भारतीय स्वातंत्र्य दिन अमरावती शहरात मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. अमरावती शहर पोलीस आयुक्तालयात पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. पोलीस बँड पथकाच्या वतीने राष्ट्रगीत सादर करण्यात आले.
मागे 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 ना.
सर्वांनी राष्ट्रध्वजला सलामी देऊन स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात पोलीस आयुक्तालय क्षेत्रात खडतर सेवा देणारे तसेच उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पोलीस अधिकारी कर्मचारी आरती सिंह यांच्या हस्ते पदक बहाल करून सत्कार करण्यात आला.
पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह अर्थात DG insignia प्राप्त झालेले आहे. मी आयुक्त महोदय यांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करून पदक प्रदान करावे. माननीय पोलीस महासंचालक यांचं सन्मान चिन्ह अर्थात DG insignia पदक प्राप्त झालेले आहे. मी माननीय पोलीस आयुक्त महोदय यांना विनंती करतो, आपण त्यांनी पदक प्रदान करून त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा. यानंतर प्रवीण दादाराव आत्रे DG insignia प्राप्त झालेले आहे. मी माननीय पोलीस आयुक्त महोदय यांना विनंती करतो, आपण त्यांना पदक प्रदान करून त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा.
देवराव आवारे, पोलीस नाईक, वाचक शाळा, अमरावती शहर. आपण त्यांना पदक प्रदान करून त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा. ज्ञानेश्वर आवारे.
या ठिकाणी सहभागी झालेले शाळकरी विद्यार्थ्यांना आरती सिंह यांनी शुभेच्छा दिल्या. कोरोनामुळे शाळा बंद असल्यामुळे मनात राष्ट्रप्रेम अभिमान बाळगणारे विद्यार्थी आपल्या कार्यक्रमात सहभागी झाल्याने त्यांचे विशेष अभिनंदन करण्यात आले. पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी भाषणद्वारे पदक प्राप्त अधिकारी कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले.
इथे उपस्थित माझे सर्व सहकारी अधिकारी, अंमलदार वर्ग, सर्व मंत्रालयीन स्टाफ, सर्व पत्रकार बंधू आणि आमचे सर्व देशाचे लहान नागरिक, मला वाटतं इथे 5 वर्षाची मुले पण आहे. खूप चांगला वाटतं जेव्हा लहान मुले असा कार्यक्रम अटेंड करतात, त्यांना या वयात अवेअरनेस आपले देशाची स्वातंत्र्याबद्दल आणि आपल्याला कसे मेहनत करून हा स्वातंत्र्य मिळालेला आहे याच्याबद्दल जेव्हा त्यांना सांगण्यात येते किंवा ते प्रत्यक्ष अनुभव घेतात तर नक्कीच हे मोठे होऊन आपले देशाचे नाव लौकिक करणार हे आपल्याला याच्या अभिमान वाटते आणि अशी अपेक्षा असते. आज आपला 75वा स्वातंत्र्य दिवस आहे. ज्या जिद्द आणि मेहनत करून आपल्याला स्वातंत्र्य प्राप्त झाली तो आपल्याला असंच पुढे ठेवायचे आणि महाराष्ट्र पोलीस पूर्ण देशात आपली याच्यामध्ये अग्रसर आहे आणि अमरावती शहर पोलीस Maharashtra पोलीसचा एक भाग आहे. आपल्याला हीच इमेज कायम टिकून ठेवायची आहे. आपण देशाच्या नागरिकांची सुरक्षा करिता, त्यांची सेवा करिता आहोत. ही आपल्या मनात 24 तास ही भावना असली पाहिजे. आणि आज आपले जे पदक विजेता आहे अधिकारी आणि अंमलदार, त्यांच्या खूप खूप अभिनंदन.
तर सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
75वे स्वातंत्र्य दिवसाची पूर्ण अमरावती शहर आयुक्तालयातर्फे अमरावती शहराच्या सर्व वासियांना खूप खूप शुभेच्छा. अजूनही कोरोना किंवा कोविड गेलेलं नाही, आपल्याला याची भान ठेवली पाहिजे आणि आजचा दिवस साजरा करताना सोशल डिस्टन्सिंग पाळून आणि जास्तीत जास्त घरी राहून साजरा करावे, हे मला आपल्या सर्वांना सूचना आहे.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.